आम्हाला ही गावं चौदा गाव आमच्यात नको आहेत.
नवी मुंबईमध्ये शिंदे साहेबांचा खासदार आहे, नवी मुंबईमध्ये शिंदे साहेबांचे वाढते नगरसेवक आहे, याचा कुठेतरी त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे.
जसे बाबा ती, ती लोक आमचीच आहेत, परंतु त्या कोणाच्या तरी लढाईतून निर्माण झालेल्या गोष्टीचा बोज आमच्या नवी जनतेवर का आम्ही टाकू?
समाजाला इतर समाजाचे असून आपल्या समाजाला हेळा जवळ घेत आहेत आणि तुम्ही या समाजाचे असून सुद्धा जर समाजाची कंबरडा म्हणून त्याचे लात मारत असाल तर चौदा गाव या तुमच्या वक्तव्याने खूप दुःखी होत आहे.
आणि या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना तर समजा वाट वाटवलं झालं समजा या शहरात.
साहेब जे जनता दरबार चालून जननायक होण्याचा प्रयत्न करत आहे ते कुठेतरी आता आमच्यासाठी खलनायक बनत आहे आणि या अशा खलनायकाचा समाचार येत्या काही दिवसामध्ये चौदा गावे शंभर टक्के घेतील.
आणि ती ती बाहेर काढण्यासाठी गणेश नाईक आपल्या आयुष्याचे पुण्य काम तिथं कामाला लावेल का?
असं वाटलं असेल की कुठेतरी एकनाथ शिंदे साहेब बॅकफुटला जातील, हे देणार नाही जी आर, कारण ते जी आर मिळूच शकत नाही. परंतु अनाथांचा नाथ एकनाथ त्यांनी ते करून दाखवलं.
निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यानंतर ही गावं आपण बाहेर काढू. ही गावं निश्चित बाहेर निघतील.
ते एकच त्यांचं वक्तव्य, चौदा गावे नवी मुंबईमध्ये घेणार नाही, जरी इलेक्शन झाल्यानंतर मी सहा महिन्यानंतर त्यांना वग-, वगळणार. जी आर निघायच्या अगोदर वक्तव्य का नाही केलं का नकोच आम्हाला ती चौदा गावं. जी आर निघाल्यानंतर आता असं काय परिणाम झाला त्यांच्यावर, का पायाखालची जमीन सरकण्याचं कारण काय त्यांचं?
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण चौदा गावामध्ये आहोत आणि चौदा गावाचे जे नागरिक नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट झाले चौदा गावं, त्यासाठी खूप खुश होते. आता दिवाळीचे फटाके सुद्धा वाजले असते, परंतु जे पालघरचे पालकमंत्री आहेत गणेशजी नाईक यांनी गरळ ओकलेली आहे असं बोललं तर वावट मुळीच ठरणार नाही, कारण सुखामध्ये त्यांनी दुःख निर्माण केले आणि नाराजीचा सूर या चौदा गावात उगवलेला आहे. त्याच अनुषंगाने आपल्या समवेत जीवन शेठ वालीकर आहेत. वालकरजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. कसं बघताय, गणेशजी नाईक साहेबांनी एक प्रकारे तुम्हाला तुमचा छेड करण्याचा प्रयत्न करत आहेत. चौदा गावं नवी मुंबई महापालिकेत समावेश झाली आणि आता काही दिवसात निवडणूक आहेत, आरक्षण डिक्लेअर होईल आणि त्यांनी काल एका सभेमधून अनेक चौदा गावात ताशेरे ओढले. कसं बघताय इकडे?
सर्वात प्रथम मी आपल्या माध्यमातून त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो की त्यांनी चौदा गावासंदर्भात अशा प्रकारची निगेटिव्ह भूमिका घेतलेली आहे, जिथे राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली असताना गणेश नाईकाला अशा प्रकारची महायुतीमध्ये असताना नकारात्मक भूमिका घेण्याचा अधिकार नाही आहे. त्यांचं जे नवी मुंबईमध्ये वर्चस्व होतं, त्या वर्चस्वाला कुठेतरी धक्का आता लागलेला आहे. आणि नवी मुंबईमध्ये शिंदे साहेबांचा खासदार आहे, नवी मुंबईमध्ये शिंदे साहेबांचे वाढते नगरसेवक आहेत, याचा कुठेतरी त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. आणि हे राजकारण जे होत आहे ते चौदा गावाचा मुद्दा बनवून नवी मुंबईमध्ये महापालिकेचे राजकारण नाईक साहेब करत आहेत, ते राजकारण हे अत्यंत चुकीचे आहे. माझं एकच म्हणणं आहे आपल्या माध्यमातून की नाईक साहेब जे जनता दरबार चालून जननायक होण्याचा प्रयत्न करत आहेत ते कुठेतरी आता आमच्यासाठी खलनायक बनत आहे. आणि या अशा खलनायकाचा समाचार येत्या काही दिवसामध्ये चौदा गावे शंभर टक्के घेतील आणि वेळ पडली तर त्यांची जागा दाखवण्याचे काम पण चौदा गावे करतील.
सर, तुम्ही आता बोललात खलनायक म्हणलेत, परंतु सन्मान्य गणेश नाईक साहेब म्हणतायत आता नवी मुंबई महानगरपालिका पुन्हा नालायकाच्या हातात द्यायची नाही. मग कोण नालायक आणि कोण खलनायक?
बघा, नवी मुंबई महापालिका एवढ्या वर्ष त्यांच्या हातामध्ये होते आणि त्यांनी तिथे काय दिवे लावलेले आहेत ते तेथील लोकांना माहित आहे. आज नवी मुंबईमधील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, नवी मुंबईतील मच्छीमार लोकांचे प्रश्न, गरजेपोटी जी बांधकामे केले ती नियमित करण्याचा प्रश्न, महापालिकेमध्ये जे टेम्पररी बेसवरती जे का सफाई कामगार आहेत त्यांचा प्रश्न नाईक साहेबांनी सॉल्व्ह केला आहे का, हे तुम्ही तुमच्या माध्यमातून नवी मुंबईच्या लोकांना विचारा. या सर्व गोष्टीमध्ये नाईक साहेबांनी हे प्रकरण कधीच सॉल्व्ह केलेले नाहीत. त्यामुळे महापालिकेमध्ये त्यांनी काय दिवे लावलेत ते लोकांना माहिती आहे. आणि मग त्याच्यावरून खलनायक कोण आणि नालायक कोण ते लोकांना माहिती आहे. त्यामुळे आम्ही बोलण्याची जास्त गरज नाही.
खलनायक आणि नालायक हे कोण जनतेला ज्ञात आहे आणि जनता आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच उत्तर देईल गणेशजी नाईक साहेबांना, असं मत जीवन शेठ वालेकरने सिद्धेश्वर वार्ता न्यूजला व्यक्त केलेलं आहे. आपल्या समोर सुखदेवजी पाटील आहेत. सर, गणेशजी नाईक साहेब हे आगरी भूमिपुत्र आहेत आणि चौदा गावामध्ये चौदा गावं काय बाहेर उपरे गावं नाही आहेत, हे स्थानिकच गाव आहेत. परंतु एकीकडे ते चौदा गावाला वाईट आणण्याचा प्रयत्न करतायत की सहा हजार कोटीचं पॅकेज दिलं नाही नगरविकास मंत्र्यांना, मग त्यांची नाराजी आहे. परंतु ही नाराजी आणि नालायकपणा असं काही साहेब बोलतायत, उद्गारतायत, याकडे कसं बघताय? आणि चौदा गावाची जनता ही खूप नाराज आहे. तुम्ही विकास समितीमध्ये आहात, खूप पाठपुरावा केला विकास समितीनं, म्हणजे स्वतःचे म्हणजे वुडलँड वूड घातले गेले, तेव्हा हे कुठेतरी तुम्हाला स्वराज्य मिळालंय, यश मिळालंय. पण आता यश मिळून सुद्धा तुम्ही नाराज आहात का? कसं बघता?
बरोबर आहे. आपण म्हणताय की तुम्ही खरं म्हणजे आत्ता मी जे बोलतोय तो मी एक चौदा गावाचा नागरिक म्हणून बोलतोय, समिती किंवा कुठल्या पक्षाचा म्हणजे काय नेता किंवा काय व्यक्तिगत मी या ठिकाणी मी बोलतोय की काय चौदा गावांनी असं त्यांचं घोडं मारलेलं आहे ते त्यांनी एकदाच म्हणजे जनतेला सांगावं किंवा त्यांची काय कुठे आमच्या मुलं कुठे इब्रत खराब झाली असेल तेही सांगावं.
व्यक्तिगत व्यक्तिगत
आणि खऱ्या अर्थाने त्यांनीच आम्हाला हे मार्गदर्शन केलं होतं की तुम्ही मागणी करा, मी त्याला कर कदाचित त्यांना असं वाटलं असेल की कुठेतरी एकनाथ शिंदे साहेब बॅकफुटला जातील, हे देणार नाही जी आर, कारण ते जी आर मिळूच शकत नाही. परंतु अनाथांचा नाथ एकनाथ त्यांनी ते करून दाखवलं आणि कदाचित त्यांचा इगो हर्ट झाला असेल, परंतु युतीमध्ये असताना युती धर्म पाळला पाहिजे असं न करता वारंवार ते आता शिंदे साहेबांना टार्गेट करत आहेत, आता खासदारांना आमच्या टार्गेट करत आहेत. पण त्यांना खरं म्हणजे आमच्यासारख्या खालच्या माणसांनी उत्तर देणं सोबत पण नाही आम्हाला, पण ती बोलण्याची वेळ आणि यांना तसं आता आमच्या उद्योगमंत्री उदय सामंत आहेत, खासदार नरेश म्हस्के आहेत, त्यानंतर आमचे तिथे नवी मुंबईचे डॅशिंग नेते विजयजी चौगुले आहेत आणि मंदाताई म्हात्रे ज्या बी जे पीच्या आमदार आहेत त्यांनी प्र चोख उत्तर दिलेलं आहे, ही चौदा गावं आमचे आहेत. अरे ज्या आपल्या पा ने समाजाला इतर समाजाचे असून आपल्या समाजाला हेळा जवळ घेत आहेत आणि तुम्ही या समाजाचे असून सुद्धा जर समाजाची कंबरडा म्हणून त्याचे लात मारत असाल तर चौदा गाव या तुमच्या वक्तव्याने खूप दुःखी होत आहे, नाराज होत आहे. त्याच्यामुळं त्यांनी थोडासा विचार करावा, येत्या काळामध्ये संयमाची भूमिका घ्यावी, अन्यथा चौदा गावाची जनता एक वेगळ्या भूमिकेत जाऊ शकतो. आणि या ठिकाणी जो विकासाला जो काही आता ग्रीन सिग्नल आमच्या एकनाथजी शिंदे साहेब खासदारांनी दिलेला आहे, श्रीकांत शिंदे साहेबांनी, त्याला कुठेतरी वारंवार ब्रेक आणण्याचा प्रयत्न होत आहे, ते आदरणीय गणेश नाईक साहेबांनी करू नये अशी त्यांना चौदा गाव वासियांच्याकडनं मी कळकळीची विनंती करतोय. आणि तसा प्रयत्न जर वारंवार झालाच तर शेवटी चौदा गावं सुद्धा आपल्या जातीवर आल्याशिवाय राहणार नाही.
महोदय महोदय सर, माझा प्रश्न असा आहे की चौदा गावं ही नवी मुंबई महापालिकेत झाली गेली. ॲक्च्युली आगरी भूमिपुत्र असताना साहेबांनी तुम्हाला एकनाथांनी एकनाथ राव शिंदे साहेबांनी तुम्हाला अनाथ होऊ दिलं नाही, साथ तुम्हाला दिलेली आहे. आणि तुमचाच आगरी भूमिपुत्र एक नायक नाईक साहेबाचा एक नायक माणूस तो बोलतोय की आमचे चौदा गाव आमचेच आहेत, परंतु त्यांनी खूप तुम्हाला दूर केलेले आहे.
नाही नाही आमचे हे बोलणं नाईक साहेबांचं चुकीचं आहे, त्यांनी बोलूच नाही. हे ते आमचे ते आम्हाला सरळ सरळ एक दुश्मन किंवा एखादे आम्ही तुम्ही चुक आम्ही तुम्ही आमचे कोणीच नाही ही भूमिका देत आहेत. आणि नालायक वगैरे बोलणे हे मला तरी वाटतं त्या त्यांना शोभत नाही आहे. फार वरच्या लेवलला एकनाथ शिंदे साहेब गेलेले आहेत आणि तुम्ही तरी कोणाच्या तरी आशीर्वादाने वर गेलेले आहेत. जर तुम्ही फार मोठे नेते असते तर मागच्या मंत्रिमंडळात तुम्हाला काहीतरी स्थान मिळालं असतं, पण मला तिथपर्यंत जायचं नाही आहे. आणि नवी मुंबई नवी मुंबई विकास सांगताय, तो विकास त्या ठिकाणी महापालिकेने केलेला आहे, त्या ठिकाणी सिडकोने केलेला आहे आणि एम I D सीने केलेला आहे. कुठे नाईक साहेबांनी त्यांची जागा विकून किंवा कुठे मुरबाडची ती हजार पंधराशे एकर विकून केलेला नाही आहे. आणि चौदा गावांसुद्धा साठी सुद्धा त्यांनी ते काय व्हाईट हाऊस विकणार नाही, त्यांचा ग्लास हाऊस विकणार नाही किंवा त्यांची मुरबाडची जागा विकणार नाही. शासन आणि महापालिका असं संयुक्तपणे त्यांचं करणार आहेत. त्यामुळं वारंवार आपल्या समाजाला कुठेतरी टार्गेट करून तुमच्या तुमच्या पाठीशी समाज कसा येईल हे थोडंसं त्यांनी विचार करावा आणि संयमाची भूमिका घ्यावी, हेच फक्त प्रामाणिक माझं मत आहे.
अनाथाचा नाथ ही चौदा गावाला देणार आहे साथ आणि त्यांना होऊ देणार नाही अनाथ, असं मत सन्मान्य सुखदेव पाटील साहेबांनी व्यक्त केलेलं आहे. आपल्या समेत विजयजी पाटील आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. विजयजी पाटील सर, कसं बघताय, एकीकडे काही दिवस निवडणुकीला उरलेले आहेत आणि वारंवार पालकमंत्री महोदय चौदा गावाबद्दल गरळ बघतायत आणि ही सहा महिने झाल्यानंतर ती चौदा गाव पुन्हा जिल्हा परिषद टाकणार म्हणजे काय साहेबांच्या नावाची पालिका आहे का?
हेच आता चौदा गावातील भूमिपुत्रांना प्रश्न पडलेला आहे त्यांचा का आगरी समाजाचे गणेशजी नाईक साहेब आज एवढे मोठे पालकमंत्री असताना, उच्च वरिष्ठ पदावर असताना आज चौदा गाव गेल्या वेळेला सुद्धा त्यांच्या हातात होते. काही कारणास्तव नवी मुंबई नगरपालिका हटवण्यात आली, पण आज जी आर निघाला, दीड वर्ष झाली, दोन वर्ष व्हायला आली, पण आता सहा महिन्यात आपला नगरपालिका लागून आता थोडे दिवसच आहेत नगर इलेक्शन लागण्यासाठी. पण आता त्यांचे जिथं भाष्य बघतोय आपण, टुर्नामेंट असेल, कुठल्या शॉपचं उद्घाटन असेल, कुठलं आंदोलन असेल, कुठली सभा असेल, तिथे एकच त्यांचं वक्तव्य, चौदा गावे नवी मुंबईमध्ये घेणार नाही, जरी इलेक्शन झाल्यानंतर मी सहा महिन्यानंतर त्यांना वग-, वगळणार अशी ग्वाही देतात. पण कशासाठी, काय रागद्वेष असं काय आहे त्यांनी सांगावं का चौदा गावाकडून मला काय हानी आहे काय नाही आहे त्यांनी स्पष्ट करावं ना.
महोदय महोदय मी म्हणतोय जर चौदा गाव चौदा गाव चौदा गाव त्यांच्या स्वप्नात किंवा उंबरठा प्रसंगी किंवा एखाद्या मेळाव्या प्रसंगी ते बोलतायत असं नाही ना, त्यांच्या तळ तळपायाची खालती रेती सरकली असेल.
शंभर टक्के असे होऊ शकतो. आज एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे नवी मुंबई नगरपालिका आणण्यासाठी ज्या मार्फत आम्हाला मदत केली ते एकमेव राजूदादा पाटील माजी आमदार यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले. माजी आमदार सुभाषजी भोईर साहेब असे बरेचसे नेते आमच्यासोबत राहिले. जेव्हा आंदोलन छेडलं तेव्हा रायगडपासून आमच्यासोबत राहिले. पण जेव्हा ही आंदोलनं वगैरे झाली तेव्हा यांनी वक्तव्य का नाही केलं? जी आर निघाच्या अगोदर वक्तव्य का नाही केलं का नकोच आम्हाला ती चौदा गावं? जी आर निघाल्यानंतर आता असं काय परिणाम झाला त्यांच्यावर का पायाखालची जमीन सरकण्याचं कारण काय त्यांचं?
हे होते विजयजी पाटील यांनी आता सांगितलं की वारंवार चौदा गावाबद्दलचे वक्तृत्व गणेशजी नाईक साहेब करतायत. सन्माननीय मंत्री आहात, त्यांनी त्याबद्दल थोडासा संयम बाळगला पाहिजे आणि चौदा गावाबद्दल आदर व्यक्त आदरातिथ्य व्यक्त त्यांनी केलं पाहिजे. परंतु चौदा गावाबद्दल ते नेहमी गरळ वक्तायत आणि त्यांच्या तळपायाची रेती आता निवडणुकीच्या पूर्वीच सरकली असल्या कारणानं मंदाताई म्हात्रे असतील किंवा चौगुले साहेब असतील किंवा सामंत साहेब असतील यांनी सुद्धा याबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे. परंतु आता चौदा गावं ही नवी मुंबई महा महानगरपालिकेत गेल्यानंतर चौदा गावाबद्दल त्यांना आदर व्यक्त होतो की चौदा गावाचेच निर्णायक नगरसेवक हे महापौर ठरवतात, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरू शकणार आहे. तसे बांधवांनो, आपल्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.